नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. या आठवड्यात राज्यातील हवामानात अस्थिरता असल्यामुळे प्रामुख्यानं मंगळवार दिनांक 1 एप्रिल ते शुक्रवार दिनांक 4 एप्रिल दरम्यान दुपारनंतरचे ढगाळी हवामान व काही जागी विखुरलेल्या स्वरूपाच्या मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता बनत आहे, ज्यामुळं तापमानात थोडी घट होण्याची शक्यता आहे. नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे सोमवारी व मंगळवारी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या तुरळक 3-4 ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा हलका वादळी पाऊस काही जागी पडू शकतो. या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे बुधवारी यामध्ये वाढ होऊन नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा या जिल्ह्यात विखुरलेल्या वादळी स्वरूपाचा हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी पुन्हा वादळी पावसाच्या क्षेत्रात व प्रमाणात वाढ होऊन कोकण वगळता महाराष्ट्राच्या जवळपास सर्वच भागात विखुरलेल्या स्वरूपाचा हलका ते मध्यम पाऊस पडण्याची सध्या तरी शक्यता दिसत आहे. शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी राज्याच्या दक्षिणेकडील भागात म्हणजे कर्नाटक व तेलंगणा लगतचा भाग वगळता इतरत्र वादळी पावसाची शक्यता फारशी दिसत नाही. शनिवार दिनांक 5 एप्रिलपासून सगळीकडं स्थिर हवामान राहील असा अंदाज दिसत आहे. बुधवार गुरुवार काही ठिकाणांवरून गारपिटीचे वृत्तसुद्धा येऊ शकते. शेतकऱ्यांना कापणी केलेल्या पिकांची लगेच मळणी किंवा झाकून ठेवण्याची व्यवस्था करावी. अधिक माहितीसाठी मंगळवारी सकाळी पुन्हा नवीन व्हिडिओ व नवीन रेकॉर्डिंग देऊ. धन्यवाद.